तर शेतकरी मित्रांनो, आज 3 जून 2024 आज आपण आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असते, म्हणजे आज सुरुवात आहे सध्या. आणि आज म्हणजे कालपासून 2 जूनपासून आपण इथं कपाशी लागवड सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. तसं तर या ठिकाणी रोज जवळपास 400-500 शेतकरी कपाशी या पिकाची माहिती किंवा इतर जे काही सीजनेबल क्रॉप आहे, तूर असो, सोयाबीन असो किंवा हळद असो, मिरची असो, जे काही क्रॉप आहे त्याची संपूर्ण डिटेल माहिती घेण्यास इथं शेतकरी डायरेक्ट लाईव्ह येतात. आपल्यासोबत शेतकरी आहेत. प्रथम युवा शेतकरी आहेत, आपण त्यांचा परिचय घेऊया आणि त्यांना अमृत पॅटर्नची माहिती कुठून मिळाली याची सुद्धा माहिती घेऊया. तर आपलं नाव काय?
गौरव श्रीकृष्णराव मोने.
जोरात बोला.
गौरव श्रीकृष्णराव मोने.
आणि आपलं?
गौरव दादाराव तुरणकर.
बरं, तुम्हाला याची माहिती कशी मिळाली?
यूट्यूब.
यूट्यूब. याच्या आधी आले होते का?
मी येऊन भेटलो तुम्हाला.
किती दिवस झाले?
28 डिसेंबरला आलो.
28 डिसेंबरला तुम्ही या शेतामध्ये आले तेव्हा कापसाची कंडिशन काय होती?
कापसाची कंडिशन म्हणजे शेवटीच होता.
हां हां.
बरोबर.
बोंड वगैरे मोजले होते?
हो.
किती बोंड?
तर 100-150च्या वरच होते, कारण शेवट होता ना.
शेवट होता, म्हणजे शेवटला आले तेव्हा पण 150 बोंड आपल्याला इथं बघायला मिळाले. आणि तुम्हाला सुरुवातीला गावामध्ये जेव्हा आपण म्हणतो एवढं उत्पादन 40-50 क्विंटल, हे लोकांना शक्य वाटत नाही, पण तुम्ही जेव्हा इथं आले तुम्हाला काय वाटलं?
हां. नाही वाटलं होऊ शकते.
हां हां. महत्त्वाचं कसं आहे, जेव्हा आपण नियोजन करतो पारंपरिक शेतकऱ्यांना काय वाटतं की हे जे आहे समजा टेक्निक आहे आणि ते जे शेतीशी करतात आणि त्याची याची तुलना होत नाही समजा. याच्यामध्ये जे नियोजन आहे आजपर्यंत जे आपण करत आलेलो आहोत की नाही ते आणि हे जे शेती अमृत पॅटर्न संपूर्ण उलट आहे. याच्यामध्ये लावताना आपला उत्तर दक्षिण लावायचं. आता हे जे अंतर आहे हे 7 फुटाचं अंतर आहे आणि तुम्ही जे उभा आहे 5 फुटाचं अंतर आहे आणि झाडातील जे अंतर आहे हे आपलं 1 फूट आहे. म्हणजे 7 आणि 5 12, 12 निम्मे 6 स्क्वेअर फूटवर एक लाईन आहे. म्हणजे एक झाडाचं जे हे आहे समजा हे 6 स्क्वेअर फूटवर आलं. आणि आपण जे 3 बाय 2 लावतो, जे जुने लोक लावायचे 3 बाय 2, 3 बाय 2 एवढे त्याच्यामध्ये झाडं बसते. पण आपल्या शेतकऱ्यांना 3 बाय 2 म्हणजे काय, शेतकऱ्यांना वाटते की आमचा जमीन हलकी आहे, हे 3 बाय 2 अंतर व्यवस्थित आहे. त्यांना म्हटले 5 बाय 7 बाय 1 लावत आहे, ते लावत नाहीत, कारण त्यांना वाटते आमची जमीन हलकी आहे. आता हे जमीन एकदम हलकी आहे, म्हणजे सकाळी पाऊस पडला तर दुपारपर्यंत इथं वापसा येते. आणि याच्यामध्ये जे अंतर आहे म्हणजे जे अंतर खूप मोठं दिसते आपल्याला 7चा पट्टा, 5चा पट्टा आणि झाडातलं अंतर 1 फूट, पण हे जे अंतर मोठं असलं तरी याच्या झाडाची संख्या जास्त बसते. त्याच्यामध्ये सुरुवातीला जेव्हा आपण झाडं लावतो तेव्हा एका एकरमध्ये 7,207 झाडं बसते. आणि महत्त्वाचं आहे की नंतर आपण झाडं वगैरे काढतो याच्यात 1000 एक झाडं, तरी शेवटपर्यंत 5-6 हजार झाडं याच्यात राहतात. आणि महत्त्वाचं आहे जास्तीत जास्त बोंड टिकून ठेवण्यासाठी सूर्यप्रकाश महत्त्वाचा आहे. जर दाटण झाली दोन झाडामध्ये किंवा झाडं जवळजवळ लावले आपण तर ते झाडं बोंड आणि पात्या फुल टिकून राहत नाही. सूर्यप्रकाश हा महत्त्वाचा आहे कुठल्याही पिकाला. खताचं व्यवस्थापन पण महत्त्वाचं आहे. तर खत तुम्ही केव्हा टाकता कापसाला?
आम्ही 18 ते 20 दिवसाला.
निघाल्यानंतर?
निघाल्यानंतर 18 ते 20 दिवस.
निघाल्यानंतर 18 ते 20 दिवसाला तरी तुम्ही लवकर टाकता. जमीन जर अशी असेल तर 25-28 दिवसाला टाकायचं, जमीन याच्यापेक्षा भारी असेल तर 30 दिवसाला टाकायचं. मिरचीवर जर कापूस लावला आपण, जसं की हळद आहे, समजा मिरची आहे, गहू आहे, अशा पिकावर जर टरबूज आहे, अशा पिकावर जर आपण कापूस लावला तर 35-40 दिवसाला पहिलं रासायनिक खत द्यायचं, तोपर्यंत काही नाही द्यायचं. सुरुवातीला जर खत दिलं तर खालून 1-1.5 फूट काहीच लागत नाही, सरळ डायरेक्ट वर वाहतो. त्यामुळं खत व्यवस्थापन करताना आपल्याला जमीन बघून आपलं खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि महत्त्वाचा, तुमचे काही प्रश्न आहेत?
खत कसं द्यायचं साहेब? झाकून द्यायचा कसं?
खत पहिलं एका मुठीमध्ये 2 ते 3 झाडं करायचे, झाकूनच द्यायला लागते. आपण जर उन्हामध्ये किंवा मग असं फेकून दिलं की नाही, त्याचा रिझल्ट येत नाही. जे काही नत्र आहे ते सर्व हवेने उडून जातं.
एकरी खत किती पडायला पाहिजे?
एकरी एकच बॅग पडायची.
एकरी एक.
4 डोसपर्यंत एक एक
आणि पहिला खताचा नियोजन डोस काय आहे?
आणि
पहिला 10 26.
पहिला 10.
आणि त्याच्यामध्ये काही मिक्स वगैरे नाही.
नाही नाही, काहीच नाही. त्याच्यामध्ये मॅक्रोन्यूट्रन्स वगैरे, सल्फर वगैरे काही मिक्स करत नाही. एकदम प्लेन 10-26 द्यायचं. नंतर आपली झाडाची कंडिशन बघून तुम्हाला खताचं रिकमेंड केलं जाते, पण 10-26 खत जास्त लागते. हे महत्त्वाचं, याचं बुड ठोकर होण्याचं एकमेव कारण तेच आहे का पोटॅशचं प्रमाण याच्यात अधिक आहे 10-26मध्ये. त्याच्यामुळं कंटिन्यू पोटॅश, म्हणजे शेतकऱ्यांना वेगळं पोटॅश देण्याची आवश्यकता नाही याला. 10-26मध्ये पोटॅश मिळते समजा.
आणि
आणि नत्र कमी लागते याला सुरुवातीला.
पहिल्या स्प्रेचं काही?
पहिला स्प्रे इमिडा क्लोरोपिड एकदम स्वस्त घ्यायचा, भारीचं कोणतंही घ्यायचं नाही. 1000 रुपये लिटरवाला घ्यायचा इमिडा वगैरे. आणि जे काय आपण कॉन्फिडोर घेतो 3200 रुपये लिटर आहे, आणि ते जर तेच कंटेंट जर आपण हलक्या कंपनीमध्ये घेतलं तर 1000 रुपये लिटर आहे. एकदम स्वस्तवाला घ्यायचं, भारीचं नाही घ्यायचं.
कंटेंटनुसार बघून घ्या.
कंटेंट.